नमस्कार. पंकजचा खरा चेहरा निरूपासमोर आलेला असतो, त्यामुळे निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा पंकजला बोलते, पंकज अरे तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण तू मात्र विश्वासघातकी निघालास. पंकज अरे तू असं का वागतोस? का प्रत्येक वेळेला मला तोंडावर पाडतोस? ते काही नाही, माझे 40,000 रुपये आत्ताच्या आत्ता माझ्या समोर ठेव. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मम्मा प्लीज समजून घे ना मम्मा, अगं असं काय करतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ मला काही एक समजून घ्यायचं नाही हा, मी तुला आधीच सांगते, लवकरात लवकर ते पैसे माझ्याजवळ दे. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, अरे लाज कशी वाटत नाही रे, अरे का आमची फसवणूक करतोस तू? तुला आमची फसवणूक करून काय मिळतं काय? अरे खरंच तुझ्या या कोठारडेपणाचा ना कळस झालाय कळस. अरे पंकज तुझ्याशी वागायचं तरी कसं, कसं तुला समजून घ्यायचं तेच मला कळत नाही. अरे कधीतरी सुधार, कधीतरी. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, तुम्ही सगळेजण माझा तिरस्कार करताय मला कळतंय, पण एक गोष्ट मात्र नीट समजून घ्या, मी काही हे मुद्दामून करत नाहीये. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय मला, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी ती ओरडते आणि त्यावेळेला पंकज बोलतो, ठीक आहे मम्मा, मी 40,000 रुपये तर तुला आता देऊ शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा सटासट पंकजच्या कानाखाली मारते आणि पंकजला बोलते, ते काही नाही, तू मला पैसे आणून द्यायचे आ, मला पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत, आणि तेही आताच्या आता. तेव्हा लगेच पंकज देविका जवळ जातो आणि देविकाला म्हणतो, देविका देऊन टाक ते पैसे, नाहीतर मम्मा आपल्याला या घरात राहू देणार नाही. तेव्हा देविका बोलते, गप्प बस, उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस, तू जरा गप्प बसशील, मी काही पैसे वगैरे देणार नाही आहे. आणि पैसे मी का देऊ, मी कुणाला पैसे देऊ, मला हे पैसे देणं पटतच नाही. तेव्हा लगेच निरूपा पंकज जवळ जाते आणि बोलते, बस आता मला हा विषय नाही वाढवायचा. लगेच सत्या बोलतो, बघितलंस बघितलंस काय झालं ते? तुला मी हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र माझं ऐकत नव्हतीस. निरूपा मी तुझ्यासाठी वाईट असेल, तुला मी आवडत सुद्धा नसेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, मी कधीच तुझ्या वाईटाचा विचार केला नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सत्या बस कर रे आता, उगाच विषय वाढवू नकोस. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींचा त्रास होतोय, प्लीज तू जर का हा विषय थांबवलास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला मीरा बोलते, पण का सासूबाई, आधी यांनी बाबांचा विश्वासघात केला आणि आता तुमचा विश्वासघात, तुम्हाला कळतंय ना कसा आहे तो? म्हणजे पंकज फक्त पैशांसाठी हापापलेला आहे.
तेव्हा लगेच पंकज बोलतोय, तुला कशाला मध्ये मध्ये बोलायला पाहिजे ग, तुझं तू बघ ना, आणि उगाच आता हा विषय वाढवू नकोस. मला तरी असं वाटतं हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता तुम्हाला कदाचित वाटत असेल माझं चुकतंय म्हणून, पण माझं चुकत नाहीये, तर माझं बरोबरच आहे. तुम्ही माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवलात ना तर या सर्व गोष्टी घडणारच नाहीत. प्लीज प्लीज समजून घ्या मला. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, देविका अगं आज तुझ्यामुळे तोंड कशी पडावं लागतंय. अरे पंकज, या तुझ्या गिफ्टमुळे काय झालं असतं? अरे आपल्या सगळ्यांच्या अब्रूचे धिंडवडे निघाले असते. असं का वागतेस तू देविका? लवकरात लवकर पैसे दे. तेव्हा लगेच देविका बोलते, मी पैसे देणार नाही आणि मला पैसे द्यायचे सुद्धा नाहीत. त्या पैशांवरती आमचा अधिकार नाही का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, एक मिनिट, तुमचा कसला अधिकार ग? मुळात तुमचा अधिकार असूच शकत नाही. देविका आता विषय बंद कर आणि मला आता हा विषय वाढवायचा नाहीये. तू जर का इथल्या इथे विषय बंद केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता बस पुरे, आता हा विषय स्टॉप करा, मला हा विषय नाही वाढवायचा आहे आणि हा जर का विषय बंद केलात ना तर बरं होईल. त्यावेळेला मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा सत्या बोलतो, देविका तुझी ही नाटकं बंद कर, रोजच्या रोज तुझी ही नाटकं वाढतच चाललेत. देविका काय आहे ना, एक मर्यादा असते तुझ्या वागण्याला, पण तुला मात्र ते कळतच नाही. देविका असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, सत्यजीत, आणि ती सत्यावरती हात उचलायला जाणार तेवढ्यात निरूपा तिचा हात धरते आणि निरूपा बोलते, देविका ही सर्व नाटकं बंद करायची हा. तुझं काय चाललंय माहितीये देविका? तुला फक्त स्वतःचा स्वार्थ दिसतोय, बाकी काही नाही. देविका तू या गोष्टीचा विचार कर की तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही आज याची बाजू का घेताय? तुम्हाला आज माझं वागणं पटत नाहीये का? जरा विचार करा आई, तुमचं हे वागणं कसं आहे ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझी ही नाटकं आहेत ना ती बंद करा देविका, कारण तुझ्या या वागण्याचा आहे ना कंटाळा आलाय. देविका तुझं हे वागणंच कळत नाहीये. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? आणि पंकज तू मला फसवलंस, अरे गद्दार आहात तुम्ही, गद्दार दोघंही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, आम्ही गद्दार?
अगं मम्मा तू काय बोलते, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा आता डोकं चालतंय ना तुझं? अगं तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, अगं जरा तरी जरा तरी तुझ्या वागण्याचा विचार कर, पण तू मात्र तो विचारच करत नव्हतीस. तुझ्या या अशा वागण्यामुळे काय झालंय बघितलंस? अगं सगळं काही हातातून निसटत चाललंय, जरा तरी विचार कर ना निरूपा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा बोलते, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही हा, मला या भाषेत बोलणं अजिबात पटत नाही. तेव्हा मात्र सत्या बोलतो, काय आहे ना निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, तूच यांना नेहमी पाठीशी घालत आलीस आणि तूच यांच्या आयुष्याची वाट लावत आलीस. आता मात्र मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. निरूपा, तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस. तेव्हा मात्र निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता बस सत्या, तुम्ही जे सत्य माझ्या समोर आणलं त्यासाठी खरंच मी तुमची आभारी आहे आणि खरं सांगायचं तर मी आता कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं. ए पंकज, अरे बोल ना काहीतरी, की आता सुद्धा तुझ्याकडे उत्तरच नाहीये. तेव्हा लगेच पंकज बोलतो, उत्तर आणि माझ्याकडे उत्तराची गरजच नाही, माझ्याकडे तर उत्तर आहेच, पण तुला ते पटणारं नाहीये आणि कितीही झालं ना तरी सुद्धा या गोष्टीसाठी तर मी तुला माफ करणारच नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज तुमच्या या सर्व गोष्टींमुळे काय होतंय माहितीये? सगळं काही तुमच्या हातातून निसटत चाललंय आणि तुम्हाला मात्र कळत नाहीये की तुम्ही काय वागताय ते. पण आता मात्र तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि त्याही अशा तशा नाही, एकदम चांगल्याच. आता तुम्ही बघा तुमची कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच तो सत्यजितला म्हणतो, सत्या तुला वाटत असेल की तू योग्य केलंस, पण तुला माहिती नाही तू उगाचच माझ्या वाटेला गेलायस आणि आता मात्र तुझी वाट लागणारच. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडचिड करत असतो. सत्या म्हणतो, माझी वाट लागायचा प्रश्नच नाहीये, वाट लागणारच तर ती तुझी लागणार आणि या विषयावर तर मला बोलायचंच नाहीये.
तेव्हा मात्र सत्या खूपच चिडचिड करतो. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, खरंच पंकज तुझ्याशी कसं वागावं ना तेच कळत नाही. पंकज कधीतरी स्वतःचा विचार कर, कधीतरी की तू किती चुकीचं वागतोस, पण तू मात्र या गोष्टीचा विचारच करत नाहीस का रे? मला खरंच तुझ्या वागण्याचा कंटाळा आलाय पंकज. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा तुला माझ्या वागण्याचा कंटाळा येणारच, कारण तुला आता हे सर्व गोष्टी या सत्याच्या पटायला लागल्यात ना. तू या सर्व गोष्टी सत्याच्या गोष्टींना पाठिंबा देतोयस ना. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला या विषयावर तर वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच सत्या पुरे, आता हा विषयच समाप्त, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे.
आणि बोलतो.
आणि त्याची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला पंकज बोलतो, सत्या सोडणार नाही तुला मी, तुझ्यामुळे तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस. एक गोष्ट लक्षात ठेव सत्या, या सर्व गोष्टींचा नाही ना एक दिवस बदला घेतला तर बघ. तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत? अरे बदला कशा कशाचा घेणार आहेस तू पंकज? अरे तुझं वागणंच चुकीचं आहे, तुला समजत का नाही? तुझ्या वागण्याचा तरी विचार कर पंकज, तू जे काही वागतोस ना ते चुकीचं वागतोस हे तुला कळत नाही का? पंकज खरंच तुझ्या वागण्याचा कंटाळा आलाय आणि कधीतरी स्वतःच्या वागण्याचा विचार कर. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, बस झाला, माझं काही चुकलंय असं मला वाटत नाही, पण तरी सुद्धा जर का तुम्हाला माझं वागणं चुकीचं वाटत असेल तर एकच सांगेन, माझ्या वाटेला जायचं नाही आणि माझ्याशी या भाषेत तर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते, तिला खूप राग येतो. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, सत्या कुणाला धमकी देतोयस? आम्हाला? आम्हाला धमकी द्यायची काही एक गरज नाही, चुकतंय तर तुझंच आणि तुला मात्र हे कळत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं जे वागणं आहे ना ते चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका अगं कशाला नको तिथे शहाणपणा करतेस? देविका या सर्व गोष्टी फक्त आणि फक्त तुझ्यामुळे घडतायत आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मला आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही देविका, आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि निघ इथून. आणि तेव्हा मात्र निरूपा धक्के मारत पंकज आणि देविकाला घराबाहेर काढते. त्यावेळेला त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. पंकज बोलतो, मम्मा तू हे काय करतेस? तू आम्हाला या घरातून बाहेर का काढतेस? मम्मा अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला तर या विषयावरती बोलायचंच नाहीये. एक गोष्ट मला कळून चुकली की तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात आणि मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ती बोलते, बस आता पुरे, आता विषयच समाप्त. या विषयावर वाद घालण्यापेक्षा हा विषय इथल्या इथे स्टॉप केला ना तर बरं होईल. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे. तुम्ही सगळेजण माझ्यावरती आरोप करताय, पण एकदा माझ्या बाजूने विचार करा. आई, तुम्ही आम्हाला असं घराबाहेर का काढता? आई, माझ्या बाजूने विचार तर करा. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला तुझ्या बाजूने विचार नाही तर तुला या घराबाहेर काढायचं आहे. मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही देविका, तू आत्ताच्या आता इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि आता हा विषय मला वाढवायचा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी परत या घरात येणार. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू या घरात यायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. जर का तू तसा प्रयत्न केलास ना तर तुझा तो प्रयत्न मी हाणून पाडेन आणि तुला मात्र मी सुखाने जगू देणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो. देविका बोलते, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही योग्य करताय, पण नाही हा, तुम्ही योग्य नाही करत आहात. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचंच वागताय आणि त्याची एक ना एक दिवस तुम्हाला शिक्षा मिळणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाने देविका आणि पंकजला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.